अनिल करवीर, तारापूर.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे 100% गॅरंटी. अहो तुम्हीच इथे तिथं पाहताय काय? इथे तिथं पाहू नका, समोरच्या मंडपात जाऊ नका. इथं तिथं पाहू नका, समोरच्या मंडपात जाऊ नका. गणेश भक्तानो, तुमच्यासाठी स्पेशल गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. आई शपथ सांगतो, आमचाच गणपती नवसाला पावतो, 100% गॅरंटी आहे. अहो समोरच्या गणपतीत काय ठेवलंय? समोरच्या गणपतीत काय ठेवलंय? तो आहे साधा सुधा परंपरागत मातीचा. आमचा गणपती 10 लाखाचा, POPचा, हायफाय DJ आणि LED लाईटचा. या श्रीमंती लखलखाटाची हाय क्लास क्वालिटी आहे. आईचान फक्त आमचाच गणपती नवसाला पावतो, 100% गॅरंटी आहे. आता एवढा खर्च करायचा, आता एवढा खर्च करायचा, पैसे लागतातच, मग घेतो थोडी जास्त वर्गणी. एवढा खर्च करायचा, पैसे लागतात म्हणून थोडी जास्त घेतो वर्गणी, पण समोरचे जळतात, म्हणतात आम्ही जबरदस्तीने घेतो खंडणी. समोरचे जळतात, आम्ही म्हणतो की जबरदस्तीने घेतो खंडणी. त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांची तिजोरी एमटी आहे. त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांची तिजोरी एमटी आहे. आई शपथ फक्त आमचाच गणपती नवसाला पावतो, 100% गॅरंटी आहे. समोरच्या मंडपात म्हणे प्रबोधनात्मक आणि भावगीताचा कार्यक्रम ठेवलाय. समोरच्या गणपतीत प्रबोधनात्मक आणि भावगीताचा कार्यक्रम ठेवलाय. आमच्याकडे शीला, मुन्नी आणि पप्पी दे पारूचा आयटम डान्सचा फाडू धमाका आहे. ग्राहकांचे समाधान, सॉरी भक्तांचे समाधान हीच आमची ड्युटी आहे. आई शपथ फक्त आमचाच गणपती नवसाला पावतो, 100% गॅरंटी आहे. गणपतीच्या जागरणाला येऊ नये झोप, गणपतीच्या जागरणाला येऊ नये झोप म्हणून मांडतो पत्त्याचा डाव, दुसरं काही नाही. गणपतीच्या जागरणाला येऊ नये झोप म्हणून मांडतो पत्त्याचा डाव. बुद्धिदात्यासमोर आम्ही खेळतो जुगार, असे समोरचे किती बदनामी करतात राव. बाप्पाच्याच कृपेने जिंकल्यावर बाप्पाचा वाटा 50-50 आहे. आई शपथ आमचाच गणपती नवसाला पावतो, 100% गॅरंटी आहे. ते म्हणतात विसर्जनाला आमचा अचकट विचकट नाच असतो. तेच म्हणतात विसर्जनाला आमचा अचकट विचकट नाच असतो. अरे जरी आम्ही नाचत असू लुंगी डान्स लुंगी डान्स, तरी अंतरी भक्तिभावच असतो. आमच्या भक्तीवर संशय घेऊ नका, आमच्या भक्तीवर संशय घेऊ नका, आमच्या भक्तीत क्लॅरिटी आहे. आमच्या भक्तीवर संशय घेऊ नका, आमच्या भक्तीत क्लॅरिटी आहे. आईच्यान फक्त आमचाच गणपती नवसाला पावतो, 100% गॅरंटी आहे.
टिळक, टिळक तुम्ही हरलात, टिळक तुम्ही हरलात, तुमची जागा आता फ्लेक्सवर अगदी कोपऱ्यात आहे. टिळक तुम्ही हरलात, तुमची जागा फ्लेक्सवर अगदी कोपऱ्यात आहे. तुमच्या आदर्श गणेशोत्सवाचे विसर्जन रंगीत ग्लासात होत आहे. या मोहमायेला भुलणारा, या मोहमायेला भुलणारा प्रत्येकजण गिल्टी आहे. तुमच्या शपथ सांगतो, आम्ही तुम्हाला फसवत आलो, 100% गॅरंटी आहे, 100% गॅरंटी आहे. धन्यवाद.
आपला म्हणजे बाब्या, दुसऱ्याचं म्हणजे कार्टं, हे गणपतीच्या बाबतीत सुद्धा होतंय.